Ninai agro biotech private लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.
अ, भाऊ, आज अ, एकनाथ शिंदे यांची सभा झाली आणि त्यांनी आरोप केले, म्हणजे नाव न घेता आरोप केले तर येवल्याचा जो विकास आहे अद्यापही झालेला नाही. मी विकास अ, करण्यासाठी इथे आलोय आणि तुम्ही आमच्या उमेदवारांना निवडून द्या, भविष्यात आम्ही विकास करू. म्हणजे
असं आहे की मला वाटत नाही त्यांनी असा काय आरोप केलेला आहे, परंतु आतापर्यंत झालेला विकास आणि त्याच्यामुळे पुढे आणखीन करायचं का, जसं जसं शहर वाढतं किंवा आपल्या ग्रामीण भागातल्या ज्या तालुक्या लेवलचे गावं असतात ते जसे वाढते तर तसे जे आहेत वेगवेगळे जे आपल्याला कामं करायचे असतात विकासाची, त्या दृष्टीने वेगवेगळ्या विकासाची कामं आपल्याला करावी लागतात आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या उमेदवारांसाठी त्यांनी ते भाष्य केलं असावं. परंतु साहेबांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर अनेक विकासाची कामं जे आहे हे येवल्यामध्ये झाले आणि येवलेकरांना सुद्धा ती त्याची कल्पना आहे. किंबहुना आम्ही जो वचननामा काढला त्या वचननाम्यामध्ये सुद्धा साहेबांच्या माध्यमातून झालेली कामाची सुद्धा भरपूर अशी मोठी यादी दिली. खरं म्हणजे ती सुद्धा आम्ही कट करून दिलेली, कारण का नाहीतर खूप मोठी पुस्तिका होत होती. त्याचबरोबर आणखी नवीन जे आहे प्रोजेक्ट्स आणायचे किंवा जे काही लोकोपयोगी ज्या इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे त्याचंसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आमचं म्हणणं मांडलेलं आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी त्यांच्या वतीने त्यांना जर युतीच्या शासनाचं आम्ही एकत्रित वर काम करतो तर त्यांच्या माध्यमातून जर काय विकासाची जर कामं येत असतील तर निश्चितच आम्ही त्यांना जे आहे त्यांच्याकडून ती करून घेऊ.
हो, त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना फोन लावायची व्यवस्था करा. तिकडून उद्योगमंत्री म्हणताय की ठीक आहे, मी लगेच व्यवस्था करतो. नेमकी काय रेट कमी करतोय, अमकं करतोय, रेट जास्त असल्यामुळे.
रेट पण कमी केले.
निश्चितच रेट जास्त होते आणि हे गेल्या आम्ही सात आठ महिन्यापासून आम्हीच त्याच्यामध्ये फॉलोअपला होतो. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पायाभूत समिती आहे, त्या समितीसमोर सुद्धा नेलेलं. त्याच्यानी ह्यासाठी जे आहे आपण जर मध्ये बघितलं असेल तर अन्बलगन साहेब जे सेक्रेटरी वगैरे आहेत ते स्वतः स्व इथे येऊन गेलेले होते, त्यांनी सुद्धा पाहणी केली, तेव्हासुद्धा त्यांच्या आम्ही निदर्शनास आणलं. माझी दोन वेळा अन्बलगन साहेबांबरोबर भेट झाली, उदय सामंतांबरोबर भेट झाली. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांकडे पायाभूत सुविधा समितीसमोर आम्ही हे प्रपोजलसुद्धा नेलं आणि त्यानुसार मुख्यमंत्री महोदयांनी ते रेट कमी करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामुळे फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून आता ऑर्डर काढायची बाकी आहे, परंतु त्याचा पाठपुरावा, त्याचा प्रक्रिया जी आहे ती आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आम्ही आधीच केलेली आहे.
पूर्ण प्रचारात रंगले, काय सांगाल?
असं आहे की नगरपालिका ही फार महत्त्वाची असते, कारण का शेवटी नगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळे जे लोकांच्या अडीअडचणीमध्ये जे काही कामं असतात ते जर सोडवायचे असतील तर नगरपालिका फार महत्त्वाची असते. आणि साहेबांनी जे आहे ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, साहेबांचे वेगवेगळे प्रोजेक्ट साहेबांना इथे आणायचे आहेत, तर त्यासाठी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे असणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून त्यामुळे जे आहेत आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जे आहे उमेदवारी दिलेली आहे. अध्यक्षपदासाठी सुद्धा आम्ही आमचे राजाभाऊ लोणारे एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु Yeola हे आमचं कुटुंब आहे. दोन हजार चार पासून साहेब जे आहेत इथे जेव्हापासून निवडून आलेले आहेत, साहेबांवर अख्ख्या येवलेकरांनी प्रेम दाखवलेले आहे, आशीर्वाद दिलेले आहे आणि त्याच्यामुळे साहेबांनी हे पालकत्व स्वीकारलेलं आहे. आणि पालक या नात्याने, कुटुंब या नात्याने आमची सुद्धा जबाबदारी बनते की बाबा लोकांच्या सेवेसाठी जात असताना ज्या कार्यकर्त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे त्यांच्यासाठी प्रचार करणं हे क्रमप्राप्त आहे.
हे पहिल्यांदाच असं होतं तर प्रत्येक निवडणूक त्यांनी हाताळलेली आहे, पण यंदा पहिल्यांदाच तुमच्या खांद्यावर धुरा दिलेली आहे.
मागील
का
मागील नगर परिषद निवडणुकीत पण अ, साहेब नव्हते प्रचार, यावेळेस ही प्रकृती अस्वस्थमुळे नाहीये, काय सांगा?
हो, उणीव झाले होते का? उणीव जाणवते.
निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये उणीव जाणवते ती, परंतु सर्वांना माहिती आहे की साहेबांची तब्येत बरोबर नसल्यामुळे साहेब काही येऊ शकत नाही आहे. परंतु आम्ही सर्वजण आहेत, म्हणजे अंबादास बनकरजी आहे, संभाजीराजे आहे, दत्ताभाऊ निकम आहे, आम्ही सर्व जे कार्यकर्ते जे आहेत, जे नेते मंडळी येवल्याचे जे आहेत, या सर्वांनी मिळून ही जबाबदारी घेतलेली आहे की आमचे कार्यकर्ते जे उभे आहेत त्यांना निवडून आणायचे.
भाऊ, आज तपोवनमध्ये जे झाडं झाडं तोडले जाणार होते कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर, तर त्यांनी विरोध केला आहे आणि हा हिंदुत्वाच्या नावावर एका प्रकारे भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला जातो असं त्यांनी गंभीर आरोप केला आहे.
मी आताच पुण्याला ह्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या प्रेसच्या बांधवांना जे आहे माहिती दिलेली आहे की झाडं तोडणे, झाडं लावण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. झाडं जगवली पाहिजे, झाडांच्यासाठी जे संवर्धन केलं पाहिजे, यासाठी शासनाकडूनही फार मोठा निधी त्याच्यासाठी असतो. आणि एकीकडे आपण झाडं लावण्याचं म्हणतो आणि एकीकडे झाडं तोडण्याची जेव्हा चर्चा होते तर निश्चितच ते क्लेशदायक आहे, कारण का एवढ्या वर्षानंतर वा वाढलेली झाडं आपणच लावली आणि आपणच ते आता दहा पंधरा वर्षानंतर तोडणं हे योग्य नाही आहे. आणि सयाजी शिंदे जे आमचे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा तिकडे भेट दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा जे आहे ह्या संदर्भामध्ये भूमिका घेतलेली आहे की झाडं तोडली नाही पाहिजे आणि साधुग्राम जो आहे वेगळ्या कुठल्या तरी जागेवर करण्याची आवश्यकता आहे.
Okay, thank you.
Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या व बेचाळीस दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या सहाशे पन्नासहून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा.
रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव त्र्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी तेहतीस बावन्न व प्राजक्ता जाधव पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणसाठ झिरो आठ.